नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, डिप्लोमा फर्स्ट इयरचे जे विद्यार्थी आहेत त्यांची अलॉटमेंट आज होणार आहे, बरोबर आहे. तर खूप सारे पालकांचा कॉल आला, मेसेज आला की सर आम्हाला अलॉटमेंट समजेल कधी? आता अलॉटमेंट म्हणजे नेमकं काय? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जे ऑप्शन फॉर्म भरले होते म्हणजे कॉलेजेसचे नावं जे टाकले होते तुम्ही, तर त्याचा निकाल आज लागणार आहे की तुम्हाला कोणतं कॉलेज मिळालेलं आहे ते तुम्हाला आज समजणार आहे. त्यालाच आपण अलॉटमेंट म्हणतो. आता ही अलॉटमेंट बघायची कशी, बरोबर, आणि ही अलॉटमेंट लागणार कधी आहे यावरती पण आपण बघू. तर सगळ्यात महत्त्वाचं बघा, तुमची अलॉटमेंट जी आहे ही या ठिकाणी जसं इम्पॉर्टंट लिंक आहेत या ठिकाणी तुम्हाला दिसत नाही. त्यासाठी तुम्हाला काय करायचं असतं, रजिस्टर्ड कॅन्डिडेट लॉग इनमध्ये जाऊन तुमचं लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर डाव्या साईडला तुम्हाला त्या ठिकाणी अलॉटमेंटचं पे दिसेल आणि त्या ठिकाणी तुम्ही जाऊन तुम्हाला कोणतं कॉलेज लागलं आहे, किती नंबरचं ऑप्शन लागलं आहे हे तिथे जाऊन तुम्हाला चेक करायचं आहे. ठीक आहे, अलॉटमेंट लागल्यानंतर मी तुम्हाला इन्फॉर्म करणारच आहे की कसं चेक करायचं, किती नंबरचं प्रिफरन्स लागला, त्याच्यावरनं आपल्याला दोन ऑप्शन मिळतात की फ्रीज आणि betterment. <coughs> Sorry, <coughs> due to health condition. बघा या ठिकाणी दोन ऑप्शन मिळतील तुम्हाला, फ्रीज आणि not freeze. Freeze केलं तर म्हणजे तुम्हाला तेच कॉले त्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे. फ्रीज केल्यानंतर तुम्हाला तीन दिवसामध्ये त्या ठिकाणी कॉलेजला जाऊन ॲडमिशन कन्फर्म करावं लागतं. ज्या विद्यार्थ्याचं एक नंबरचं कॉलेज लागेल त्यांना कंपल्सरी तिथे जाऊन ॲडमिशन घ्यावंच लागेल, है ना, कारण ती ऑटो फ्रीज होणार आहे. तुम्हाला not freeze किंवा बेटरमेंट करायचा ऑप्शन येणार नाही. दुसरं ऑप्शन जे असतं ते not freeze. Not freeze त्यालाच आपण म्हणतो बेटरमेंट, है ना. बेटरमेंट किंवा not freeze म्हणजे काय, तर मला जे पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज लागलं आहे ते मला सेव्ह ठेवायचं आहे, प्लस दुसऱ्या राऊंडमध्ये मला जे कॉलेज भेटलेलं आहे त्याच्यापेक्षा चांगले कॉलेजेसचे नावं ॲड करायचे आहे. जर दुसऱ्या कॉले राऊंडमध्ये मला जर याच्यापेक्षा चांगलं कॉलेज लागलं तर मी ते कॉलेज घ्यायला तयार आहे. हा बेटरमेंटचा मिनिंग असतो. ठीक आहे, त्यामुळं तुम्हाला ठरवायचं आहे की बेटरमेंट करायचं आहे की फ्रीज करायचं आहे, त्याची गडबड बिलकुल करू नका. मी एक सॅम्पल प्रोसिजर करून दाखवेल. आता तुम्ही म्हणाल की सर कधी अलॉटमेंट होईल, तर बघा मित्रा माझा मित्र आहे तिथे, त्यांना सांगितलेलं आहे की दोन वाजेपर्यंत तुमची अलॉटमेंट लागायला पाहिजे. ठीक आहे, तोपर्यंत तुम्ही लॉग इन करून चेक करत राहू शकता. आणि जर तुमचं अलॉटमेंट लागली असेल तर मी आज बिझीच राहणार आहे पूर्ण प्रोग्राममध्ये, तरीही तुम्ही कमेंट करा, जर लागली तर तुम्हाला दोन वाजेपर्यंत लागून जाईल. लागल्यानंतर कमेंटमध्ये मेन्शन करा की अलॉटमेंट लागलेली आहे. त्याच्यानंतर पुढची प्रोसेस जी आहे मी त्याचा व्हिडिओ लगेच बनवून सांगेल. ठीक आहे, है ना. I hope तुम्हाला समजलं असेल.
तर व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन केला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तो ग्रुप जॉईन करा, त्याच्यावरती अपडेट येत राहतात. आणि भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.